चौघांमध्ये टक्कर, चौघांमध्ये टक्कर असं होतं, पण भुमरे साहेबांची पालकमंत्र्याची जादूची कांडी अशी चालली. भरपूर चांगल्या लीडने आपण जवळजवळ 1,30,000च्या लीडने आपण आज निवडून आलेलो आहे. या ठिकाणी मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व पक्षाच्या ज्या ज्या आपले मित्र पक्ष आहेत त्यांच्या सगळ्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि असंच काम आपण आता विधानसभेत पण आपल्याला करायचं आहे. आणि भुमरे साहेब आणि कराड साहेब आपले दोघं आता दिल्लीत नेते आहेत. दिल्लीत सरकार मान्य मोदीजीचं येणारच आहे. आणि या छत्रपती संभाजीनगरच्या विकासामध्ये आपण कुठेही कमी पडणार नाही, एवढा शब्द या दोन्ही नेत्यांच्या वतीने मी तुम्हाला सर्वांना देतो.